नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून शेअर करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
भरलं वांग बिर्याणी. ही बिर्याणी करताना काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. ही बिर्याणी करताना महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज बिर्याणी खाणंसुद्धा विसरून जाल अशी ही भरली वांगी व्हेज बिर्याणी. ही बिर्याणी करताना भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. आणि नॉनव्हेज बिर्याणीची टेस्ट कशी आहे असं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही बिर्याणी टेस्ट करा. म्हणजे तुम्हाला नॉनव्हेज बिर्याणी कधीही नाही खाल्ली तरी काही फरक पडणार नाही. अशी उत्तम चवीची, तोंडावरती चव अशी रेंगाळत राहील अशी ही भरली वांगी व्हेज बिर्याणी आहे. ही बिर्याणी मी 6 माणसांसाठी करत आहे. त्यासाठी हे 2 बाऊल बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो 2 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि एक 15 मिनटं झाकून ठेवत आहे. ओनियन कटरमधून 2 कांदे मी छान बारीक करून घेते आहे. ह्याच्यामध्ये आपण हाताने चिरतो त्यापेक्षा छान बारीक कांदा होतो, त्यामुळे वांग्याची ग्रेव्ही जी करणार आहोत ती खूप उत्तम स्मूथ अशी होते. असे हे 2 कांदे बारीक करून घेतलेले आहेत. 2 टॅमॅटो पण यामधून बारीक करून घेणार आहे. ह्या कटरमधून ग्रेव्हीसाठी लागणारा टॅमॅटोसुद्धा खूप छान कट केला जातो. आता आपण वांग्यामध्ये भरायला आणि वांग्याच्या ग्रेव्हीसाठी मसाला वाटून घेत आहोत. त्यासाठी खोबरं, लसूण आणि कांदा, थोडा जाडसर कांदा घेतलेला आहे, असं सगळं आपण भाजून घ्यायचं आहे. खोबरं हे गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस असा वास पण यायला पाहिजे इथपर्यंत हे खोबरं भाजायचं आहे. हे बघा, छान असं खरपूस भाजून झालेलं खोबरं आपण घेत आहोत. आता ह्याच पॅनमध्ये आपण लसूण आणि कांदा अगदी अर्धा चमचा तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढं खोबरं तुम्ही गोल्डन कलरपर्यंत खरपूस भाजून घ्याल आणि कांदा लसूणसुद्धा तसाच गोल्डन कलरपर्यंत भाजून घ्याल तेवढा ह्या रश्श्याचा रंग पण आणि चव पण खूप उत्तम येते. खोबरं आणि कांदा लसूण हे गार व्हायला मी बाजूला ठेवत आहे. तोपर्यंत भात शिजवण्यासाठी एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
बिर्याणीवरती कांदा तळून घालतात म्हणून
कांदा चिरलेला आहे, यातला निम्मा कांदा तळून घेणार आहे आणि निम्मा कांदा रायत्यासाठी वापरणार आहे. हा कांदा तळण्यासाठी उभा कांदा चिरून घ्यायचा असतो आणि त्याची प्रत्येक पाकळी अशी सेपरेट झाली ना की तो तळलेला कांदा छान चुरचुरीत पण होतो आणि दिसायला पण छान दिसतो. आता आपण बाकीची भरल्या वांग्याची तयारी करून घेत आहोत. इथं मी 6 वांगी घेतलेली आहेत आणि त्याची देठं कापून देठाच्या विरुद्ध बाजूने त्याचे 4 भाग करून घेत आहे आणि ही सगळी वांगी चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. ह्या वांग्याच्या ग्रेव्हीसाठी मी एक बाउलभर दही पण घेतलेलं आहे. तसंच आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं अशी तयारी केलेली आहे.
तुम्ही अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी मित्रमैत्रिणींकडे शेअरही करा.
इथं मी 10-15 काड्या केशरच्या घेत आहे आणि त्या एक 15 मिनटं साध्या पाण्यामध्ये भिजवून घालणार आहे आणि नंतर आपल्याला हे पाणी बिर्याणीसाठी वापरायचं आहे. हे पाणी अगदी आपण 4 ते 5 चमचे घेतलेलं आहे. आता आपण एकंदरीत
10 चमचे तेल घेतलेलं आहे
आणि त्यामध्ये हा कांदा तळून घेत आहे. हेच तेल आपल्याला नंतर वांग्याच्या रस्स्यासाठी सुद्धा वापरायचं आहे, त्यामुळे पहिल्यांदाच इतकं तेल घेतलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ
आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे.
तेलामुळं भात मोकळा व्हायला मदत होते. त्यामध्ये आता आपण भिजवून ठेवलेला
तांदूळ घालत आहोत.
म्हणजे एकीकडं आपण भात करायचा आणि एकीकडं कांदा तळायचा.
नेहमी बिर्याणीसाठी वेगळा आणि मोकळा असा भात शिजवून घ्यायचा असतो.
हे बघा, कांदा थोडासा गोल्डन कलरपर्यंत आलेला आहे, पण ह्याला आपल्याला अगदी ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचा आहे. कोणत्याही बिर्याणीवरती कांदा जर तळून घालायचा असेल तर तो थोडासा डार्क ब्राऊन रंगाचा तळायचा, म्हणजे तो चुरचुरीत होतो आणि त्याचा स्वादही बिर्याणीला खूप छान लागतो. हे बघा, कांदा आपला छान असा डार्क ब्राऊन कलरचा झालेला आहे. दुसरीकडे आपला भातही तयार व्हायला आलेला आहे. हा भात आपल्याला अगदी मोकळा शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळं आपण असं बोटाने चेक करून बघायचं आणि मग शीत असं मोकळं आणि मऊ झालेलं असेल तर भात झाला असं समजायचं. हा भात झाला आहे म्हणून मी एका चाळणीमध्ये त्याला पाणी निथळण्यासाठी ठेवत आहे. हा तळलेला कांदा मी एका डिशमध्ये काढून ठेवत आहे.
आपला कांदा पण तळून झालेला आहे आणि भातही झालेला आहे. आता भरली वांगी करण्यासाठी आपण मिक्सरमधून मगाशी गार करायला ठेवलेलं लसूण, कांदा, खोबरं हे वाटण करून घेत आहोत. हे वाटण थोडंसं जास्तच करायचं असतं, म्हणजे वांग्यात भरायला पण हे उपयोगी होतं आणि आपल्याला रश्श्यासाठी पण छान उपयोगी होतं. असं हे वाटण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, लाल तिखट, काळा मसाला, कोथिंबीर आणि मीठ असं घालून सगळं कालवून घेत आहे. हा सगळा एकजीव मसाला करायचा आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचा. हा वांग्यामध्ये मसाला भरताना अगदी घट्टसर असा भरून घ्यायचा, म्हणजे वांगं शिजवताना तो मसाला बाहेर येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला हे बिर्याणीसाठी भरलं वांगं करायचं आहे, त्यामुळे बेसन किंवा दाण्याचं कूट अजिबात घालू नका.
डाळीचं पीठ आणि दाण्याचं कूट यामुळं भरलं वांगं भात होतो, तो बिर्याणी होऊ शकत नाही. म्हणून प्रॉपर जर तुम्हाला भरलं वांगं व्हेज बिर्याणी जर बनवायची असेल तर डाळीचं पीठ आणि दाण्याचं कूट घालू नका. तशा मी आत्तापर्यंत तुम्हाला भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, तरीसुद्धा ही एक महत्त्वाची टीप आहे असं समजा. अशी ही दाबून आणि घट्ट अशी वांगी भरून घ्यायची. आपली सगळी वांगी भरून झालेली आहेत आणि थोडा मसाला आपण बाजूला ठेवलेला आहे. आता जो कांदा तळला होता त्यामध्येच आपण फोडणी करत आहोत. त्यात जिरे, मोहरी, हळद असं घालून त्यामध्ये वांगी घालत आहे. हळद ही अगदी किंचित घालायची, म्हणजे बिर्याणीचा कलर छान राहतो. अशी ही अलगद वांगी फिरवून फिरवून आपण तिला सगळ्या बाजूनी तेल लागल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. ही वाफ देऊन झाल्यानंतर वांग्यातला मसाला बाहेर येणार नाही अशा पद्धतीने अलगद वांगी हलवायची आणि अजून एक 7 मिनिटाची ते 8 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची. अशा आपल्या 2 वाफा देऊन झालेल्या आहेत. अजून एक वाफ देऊन घेऊयात, म्हणजे वांगी आपली बिर्याणी करण्यासाठी तयार होतील. ही वाफ झाल्यानंतर ही सगळी वांगी एका बाजूला काढून घेऊयात.
आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेत आहे. हे तूप तापल्यानंतर त्यामध्ये आता आपण खडा मसाला घालणार आहोत. एक 7-8 काळी मिरी, 4-5 लवंगा, अगदी बारीक केलेले दालचिनीचे तुकडे, 2 चक्रफूल, तमालपत्र आणि 4-5 वेलची असं घालून 1 चमचा जिरे घालून अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. असं हे चांगला खडा मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. तोही छान अगदी परतून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले भाजणं, कुठलीही ग्रेव्ही करणं हे अगदी लक्ष देऊन थोडासा वेळ देऊन केलं ना तर अगदी अप्रतिम चवीच्या तुमच्या सगळ्या बिर्याणी होतील. आता आपण त्यामध्ये टॅमॅटो परतून घेत आहोत. हा टॅमॅटो परतायला थोडासा जरा जास्त वेळ द्यायचा आणि सगळं कांदा टॅमॅटो एकजीव होईल असा सगळा मसाला परतून घ्यायचा. त्यालाही एक 5 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची. परत अगदी छान असा हा मसाला परतून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. थोडे मसाले आत्ता घालायचे आणि थोडे मसाले नंतर ग्रेव्हीमध्ये घालायचे. इथं मी बॅडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. नंतर हा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बिर्याणी मसाला. कोणत्याही कंपनीचा तुम्ही हा बिर्याणी मसाला वापरा आणि ही बिर्याणी करा. तसा बिर्याणी मसाला घरीही करता येतो, पण वेळेअभावी तुम्हाला जर हा मसाला घरी करता आला नाही तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा बिर्याणी मसाला वापरू शकता. त्यामध्ये आपण जी वांगी भरून घेतलेली आहेत त्याचा उरलेला मसाला आता ह्या मसाल्यामध्ये मिसळून घेतलेला आहे. ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता दही घातलेलं आहे. दह्याचा बाऊल धुतलेलं थोडंसं पाणीही घातलेलं आहे. त्याचप्रमाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला करून घेतलेला होता त्यामध्येही थोडं पाणी घालून या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. या ग्रेव्हीच्या अंदाजाने आता मीठ घालायचं आहे. पहिलं आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे आणि शिवाय वांग्याचा जो मसाला केलेला आहे त्यातही मीठ आहे, त्यामुळे मीठ जरा जपून अंदाजाने घाला. त्यावरती थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्या ग्रेव्हीच्या अंदाजानुसार परत सगळे मसाले घालायचे आहेत. इथं मी 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. ह्याचं व्यवस्थित प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हा मसालाही असा तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे टॅमॅटो सॉस. ह्यामध्ये 4 चमचे मी आत्ता टॅमॅटो सॉस वापरलेला आहे आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आणि शिवाय अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे पुदिना. पुदिन्याची पानं आत्ता पण वापरायची आणि नंतर पण वापरायची. आता ही आतली निम्मी ग्रेव्ही मी बाजूला काढून ठेवत आहे आणि अगदी खालती थोडीशी ग्रेव्ही ठेवून त्यावरती भात पसरून घ्यायचा आहे.
आपण जी खालती ग्रेव्ही ठेवलेली होती त्यावरती आता हे निम्म्या भाताचा थर देऊन घ्यायचा आहे. हा निम्म्या भाताचा थर देऊन झाला की आपण जी भरली वांगी शिजवून घेतलेली होती ती ह्याच्यावरती घालायची आहेत. तुम्ही सगळी वांगी आत्ताच्या ह्या भाताच्या थरावरती घातली तरी चालतील. मी मात्र आत्ता 4 वांगी घालून घेतलेली आहेत आणि नंतर वरच्या थरावरती बाकीची वांगी घालून घेणार आहे. आता ह्या थरावरतीच आपण जी ग्रेव्ही बाजूला काढून घेतलेली होती ती ग्रेव्ही घालून घेत आहे आणि त्यावरती आता आपण केशरचं पाणी करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. निम्मं पाणी आत्ता घालायचं आणि त्यातल्या केशराच्या काड्या मात्र आत्ता जास्त घाला, नंतर थोड्याशा कमी पडल्या तरी काही बिघडत नाही. ह्या केशराच्या वासामुळं ह्या बिर्याणीचा सुगंध असा घरभर सुटतो ना की अगदी कोणीही विचारतं की तुम्ही आज काय रेसिपी केलेली आहे. आता आपण ह्यावरती बाकीचा जो भात आपण बाजूला ठेवलेला होता त्याचाही थर देऊन घेऊयात. असा ह्यात भाताचा थर देऊन झाला, प्रथम केशर पाणी सर्व घालून घेत आहे की त्यावरती आता आपण तळून घेतलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. आता मी तळलेला निम्मा कांदा घालून घेत आहे आणि ह्याच्यावरती आपण जो पुदिना घेतलेला आहे ती पानं घालून घ्यायची आहेत. थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे पण पुदिना जास्त घातलेला आहे. आता आपण जी बाजूला ठेवलेली बाकीची वांगी होती ती सर्वात शेवटी घालत आहोत आणि ही वांगी घालून झाल्यानंतर उरलेली जी सर्व ग्रेव्ही आहे ती घालून घेत आहोत. ह्या ज्या बिर्याणीचे जेव्हा आपण सगळे थर लावत असतो तेव्हा गॅस बंद करायचा. आता आपल्या सगळ्या बिर्याणीचे थर लावून झालेले आहेत. आता प्रथम गॅसवरती एक सपाट तवा ठेवायचा आणि त्यावरती आपण बिर्याणी जे भरलेलं पातेलं आहे ते ठेवायचं आणि मंद गॅसवरती 10 मिनटं अगदी दणदणीत वाफ येईपर्यंत आपण ही बिर्याणी शिजवून घ्यायची.
ह्या बिर्याणीवरती झाकण ठेवताना शक्यतो टाईट झाकण ठेवा, म्हणजे आतली वाफ बाहेर जात नाही. ह्या बिर्याणीबरोबर कोणताही रायता करा, बिर्याणीची ग्रेव्ही ठेवा, काहीही चालू शकतं. मी इथं दही कांदा असा रायता केलेला आहे. त्यावरती हिरवी मिरची, कोथिंबीर घालून मीठ घातलेलं आहे आणि किंचितसर साखरेची चिमट घातलेली आहे. त्यावरती लाल तिखट पण भुरभुरलेलं आहे. आता मी जवळजवळ 12 मिनिटांनी ह्या बिर्याणीचं झाकण उघडलेलं आहे आणि त्यावरती आपण परत पुदिन्याची पानं घालत आहोत, म्हणजे परत ह्या पुदिन्याचा फ्रेश वास ह्या बिर्याणीला लागतो.
आता अजून एक 5 मिनटं गॅस बंद करून गरम तव्यावरतीच ही बिर्याणी ठेवून द्यायची.
हे बघा, पुदिन्याचा अगदी फ्रेश मस्त वास या बिर्याणीला लागलेला आहे. असा घमघमाट सुटला आहे ना ह्या बिर्याणीचा. ही बिर्याणी तुम्हाला दाखवण्यापुरती मी अजून काढून घेते आणि बाकीची बिर्याणी परत झाकून अशी मस्तपैकी गरम गरम नंतर खाण्यासाठी ठेवून देते. हे बघा, किती छान बिर्याणी झालेली आहे. रंगसुद्धा उत्तम आलेला आहे आणि वाससुद्धा अगदी घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही अशी बिर्याणी जरूर करून बघा आणि कॉमेंट्समध्ये मात्र मला कळवायला विसरू नका. ह्या बिर्याणीबरोबर रायता सर्व करत आहे आणि बिर्याणी म्हणलं की एक पापड तर पाहिजेच. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की थोडा तळलेला कांदा मी बाजूला ठेवत आहे, तो आता या बिर्याणीवरती वरतून घालण्यासाठी ठेवलेला होता. म्हणजे आपण बिर्याणी खाताना चुरचुरीत असा कांदा खाल्ला की मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच वाटतं. मी आता ह्या बिर्याणीची टेस्ट घेऊन बघते. हे बिर्याणी म्हणजे अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाली आहे. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. बाय.